कैमरामैन जल्दी फोकस करो।
लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री रिंकू राजगुरू हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. कोणतीही अभिनयाची पार्श्वभूमी नसताना तिने मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक लोकप्रिय अभिनेत्री होण्याचा मान मिळवला. तिने सैराटमधून सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं आणि ती सगळ्यांची आर्ची झाली. एकशे तीस कोटींची कमाई करणारा सैराट हा एकमेव मराठी चित्रपट ठरला. या चित्रपटाने रिंकूला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली, इतकी की तिच्या घरापुढे चाहत्यांची रांग लागू लागली. घरात कायम चाहत्यांचा गराडा होऊ लागला. शेवटी चाहत्यांना कंटाळून त्यांनी घराचा पुढचा दरवाजा बंद ठेवून मागच्या दाराने येणं जाणं सुरू केलं. मात्र नंतर तिथेही चाहते गर्दी करू लागले. रिंकू आपल्या इन्स्टावर नेहमी तिचे नवनवीन फोटो अपलोड करत असते. आपल्या मित्रांबरोबर धमाल मज्जा मस्ती, त्याचबरोबर वेगवेगळ्या मॉडेलिंगचे फोटोही ती टाकत असते. आज रिंकूने इंस्टाग्राम पेजवर काही फोटो अपलोड केले आहेत. तिचे लालभडक ड्रेसमधील जबरदस्त फोटो पाहून तुम्हीही म्हणाल की ही आपलीच रिंकू म्हणजे आर्चीच आहे ना? तिने प्लास्टिक सर्जरी वगैरे काही केलेली आहे की काय? अतिशय सुंदर रिंकू या फो-, फोटोमध्ये दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला असं वाटतंय का की तिने प्लास्टिक सर्जरी केली? अहो नाही नाही, असं तिने काही प्लास्टिक सर्जरी वगैरे असं काहीच केलेलं नाहीये. आपल्या रिंकूचा हा नवा लुक आहे. तो पाहिल्यावर तुम्हाला नेमकी कोणत्या नटीची आठवण आली ते कमेंट करून सांगा.